मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे आधारस्थान माननीय अजितदादा पवार साहेबांचं आगमन त्या मोहोळ मतदारसंघातल्या वडाळा या गावी झालं, त्याबद्दल मी दादांचं मनापासून आभार मानतो. दादांना पुढे जायचं असल्यामुळं अधिक न बोलता मी दादांना एक विनंती केली होती की दादा, पूरग्रस्त भागामध्ये आमच्या मोहोळ तालुक्यातले 5 मंडळाला घेतलेलं आहे आणि 4 मंडळ राहिलेले आहेत. दादांनी त्याच दिवशी मुंबईमध्ये भेट घेतल्यानंतर कॅबिनेटमध्ये मिटिंगमध्ये आपली मोहोळ तालुक्यातली चारीच्या चारी मंडळं ताबडतोब आपत्ती म्हणून घोषित केली आणि 2 दिवसापूर्वी जवळजवळ त्या पूर्ण 60 गावाच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर मोहोळ तालुक्यातल्या पैसे देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी दादांचं आभार मानतो. दादा, आपण दिलेल्या शब्दाला पक्का आहे, हा महाराष्ट्र जाणतो. दादाच्या नादी भले भले लागले नाही. मग इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील करेक्ट कार्यक्रम, पुरंदरमध्ये शिवतरे बापू करेक्ट कार्यक्रम, आणि मग दादाने एकदा ठरवलं करेक्ट कार्यक्रम, मग कोणाचाही माय येऊ द्या, त्याचा कार्यक्रम करेक्ट होतो. दादांनी मोहोळ तालुक्याला 4000 कोटी रुपयाचा निधी दिला होता. आता 4000 कोटी रुपयाचा निधी दिल्यावर सुद्धा भूक एवढी मोठी होती की दादानं सोडून आता त्यांना 10,000 कोटीचा निधी पाहिजे म्हणून भाजपामध्ये गेलेले आहेत. आणि आज उघड उघड दादा आपल्याला आव्हान दिलं जातंय. या रणरागिणी उज्ज्वला थिटे यांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गेली 68 वर्ष बिनहोणारी नगर परिषद, नगरपंचायत दादा आपल्याला सोडल्यानंतर आपल्याबरोबर होते तर 68 वर्ष बिनविरोध झाले. आपल्याला सोडलं, अनगरमध्ये निवडणूक लागली. आणि म्हणून मी दादांना एवढी विनंती करतो, भले रडीचा डाव करून तो फॉर्म बाद केला असेल, पण जनतेच्या न्यायालयामध्ये निश्चितपणानं त्या महिलेला न्याय मिळेल हा आत्मविश्वास मला आमदार म्हणून आहे. पण दादा, जाता जाता एक गोष्ट बोलतो. उमेश दादा, उमेश दादा, 2 मिनिट दादा, जाता जाता एक गोष्ट बोलतो. उमेश दादा तुमच्या बरोबर आहे, आज काकासाठी तुमच्या बरोबर आहे. ही दोघंही विधानसभेला माझ्या बरोबर होती म्हणून मी आमदार झालो. आता या तालुक्याला या तालुक्याला दत्तक घेण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. मला दादा हिनवलं जातंय, वजनावरनं सुद्धा हिनवलं, बॅरेटिक सर्जरी केली दादा, आता 26 किलो वजन कमी केलं. आता असं हिनवलं जातंय की 4000 कोटी आम्ही निधी आणला, एक वर्ष झालं, हे आमदारानं काय आणलंय? आमदार म्हणून 5 कोटीच्या पलीकडे दादा माझ्याकडे पैसे नाहीत. ती दोन्ही माणसं आज तुमच्या बरोबर आहे. आगे आगे देखो क्या क्या होता है, या मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला कळल. परंतु या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी दादा आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला निधी द्या, अशी हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.